नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, इथं मी कांदे आणि लसण भाजायला ठेवलेलं आहे. लसण जर आपण अशा पद्धतीने भाजला तर पटकन सोलला जातो. आणि हे आहेत घेवड्याच्या शेंगा, मी ते स्वच्छ धुवून उकडायला टाकलेले आहे. त्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घालून जर आपण घेवड्या शेंगा अशा पद्धतीने केल्या तर खायला एकदम छान लागतात. तोपर्यंत इकडं आपलं कांदे आपण पलटून घेणार आहोत. अशा पद्धतीने कांद्यांना काप लावून कांदे असे छानपैकी भाजले पण जातात. त्याच्यामुळे आपल्याला असे कांदे भाजून घ्यायचे. खोबरं वगैरे असं जाळीवर भाजून घेतलेलं आहे. तर हा इथं आपलं खोबरं पण भाजून झालेलं आहे. छानपैकी असंच खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण ह्या भाजीची टेस्ट आपण जर अशी केली तर त्याची टेस्ट पण वेगळी लागते आणि आपण ज्या वेळेला तव्यावर तेल टाकून भाजून घेतो त्याची टेस्ट वेगळी लागते. इथं धने भाजून घेतलेले आहेत थोडे, कारण धना पावडर तर आपल्याकडं असतेच, पण असे जर धने आपण भाजून टाकले तर त्याने पण आपल्या भाजीची जी टेस्ट आहे ती बदलत असते. इथे मी बडीशोप, जिरे, दालचिनी, विलायची आणि चार पाच लवंग घेतलेले आहेत आणि हे पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे पण छान आपल्याला थोडंसं हलकं भाजून घ्यायचं. त्यानंतर मग हे आपल्याला हे जर मिक्सरमध्ये थंड झाल्यावर दळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, इथं मी सर्व काढून घेतलेलं आहे. आलं, लसण, मिरची, कोथिंबीर. इथं आपलं व वरण फोडणी दिलेलं आहे. तर एक साईडला मी गॅसवर ठेवलेलं आहे आपलं वरण जे आहे ते रोजचं वरण भात वगैरे. तर हे पहा, आपण जे धने जिरे पावडर केलेली होती बडीशोप, ते इथं मी मिक्सरमध्ये दळून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला जे कांदा वगैरे जे घेतलं होतं ते सर्व मिक्सरमध्ये पेस्ट दळून घ्यायचे. अगोदर खोबरं थोडं जाड असल्यामुळं अगोदर मिरची वगैरे सगळं काढून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यात कांदा घालायचा, थोडंसं पाणी घालायचं आणि पेस्ट दळून घ्यायची. ह्या पद्धतीने जर आपण भाजी केली तर ज्यांना भाजी आवडत नाही ते सुद्धा ही भाजी एकदम एक पोळी एक्स्ट्रा खाते. आणि ही आमटी जी आहे ही भातासोबत करून पण खूप छान लागते खायला.
आपण बनवत आहोत पाठोड्या रस्सा. इथं पहा तेल वगैरे घातलेलं आहे, मोहरी, जिरे फोडणी मध्ये आपल्याला घालायचे, थोडासा हिंग घालायचा. हिंग जर तुम्हाला आवडत असेल तर. हळद पण तेलामध्येच घालायची, जेणेकरून आपण जी भाजी करतो त्याचा रंग छान येतो भाजीला. त्याच्यामुळं हळद ही आपण अशी तेलातच घालायची. हिंग जे आहे, हिंग आपण जास्त म्हणजे आपल्याकडे हिंगाचा वापर नाही, तर हिंगाचं म्हणजे मेन कारण काय आहे की आपण जर हिंग जास्त प्रमाणात जर खाल्ला तर आपले जे हाडं असतात, गुडघे वगैरे, त्याला लवकर प्रॉब्लेम येतो, लवकर आपले गुडघे वगैरे दुखत असतात. त्याच्यामुळं हिंग कमी वापरायचा. इथं काळं तिखट, धना पावडर, लाल मिर्च, काश्मीरी लाल मिर्च असं सर्व घेतलेलं आहे. आणि आपला मसाला पण छान परतला आहे त्याच्यामध्ये घालून. हे जे आपण दळून घेतलं होतं धना पावडर, धने, जिरे, हे ते पण ह्याच्यामध्ये आपण मसाला घातला आहे. पाहू शकता किती छान आपली ही मसाला परतलेला आहे, तेल पण सुटलेलं आहे भाजीला. ते इथं आपण का टमाटे वापरले नव्हते ग्रेव्हीमध्ये कशामध्ये, तर मी एक टमाटाच फक्त इथं चिरून घातलेला आहे आणि परतून घेतला. त्यानंतर आपल्याला जसं लागन तसं ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि थोडंसं भाजणीचं पीठ घालून घ्यायचं. त्याच्यामुळं आपली भाजी जी आहे ती छान होते. भाज्या भाजणीचं पीठ घातल्याने थोडेसे आपली आमटी जी आहे ती थोडी घट्ट होते. आणि ह्याच्यात मध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. इथं पहा मी कढई ठेवलेले आहे, जिरे मोहरी घातलेले आहे फोडणीला. ह्याच्यामध्ये कांदा वगैरे आपल्याला थोडासा घालायचा. असं आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची ती पण तुम्ही इथं घालू शकता, पण मी इथं असं काही घातलेलं नाही आहे, कारण आता उशीर पण झालेला आहे. कांदा घातलेला आहे कापून, ह्याच्यात पण मी सर्व मसाले घातलेले आहे, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, काळा मसाला, धने पावडर. आणि हे जे आहे घेवड्याच्या शेंगा उकडून ठेवल्या होत्या त्या ह्याच्यामध्ये घातल्या. एक चमचा मीठ घातलेलं आहे, कारण की शेंगा उकडताना पण मी मीठ घातलं होतं, त्याच्यामुळं एकच चमचा इथं मीठ घातलेले. आणि छान आपल्या शेंगा अशा परतून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथं शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, कारण शेंगदाण्याचा कूट पण भाजीमध्ये शेंगामध्ये टाकला तर छान लागतं शेंगा खायला.
पाहू शकता आपले शेंगाची भाजी पण किती छान झालेली आहे. एकदम साधे सोपे आपल्या भाज्या आहे, जेणेकरून कुठलाही त्रास होत नाही. मसाले वगैरे सर्व घरचे आहेत, त्याच्यामुळं भा आपण जे बनवतो त्याच्यामुळं असं कधी कोणाला त्रास होत नाही, काही नाही. एकदम साधे सोपं सिंपल बनवणं आहे, जे आपण घरी खातो तेच. आणि इथं मी थोडंसं बेसन पीठ आणि थोडं गव्हाचं पीठ असं घेतलेलं आहे. लाल तिखट, थोडं धणा पावडर, मी ओवा टाकलेला आहे, थोडं मीठ टाकलेलं आहे आणि छान असे गोळे तीन बनवून घेतलेले आहेत. आणि आपण हे त्याची पोळी लाटून नंतर आपल्याला ते कापून घ्यायचे. आपण इथं केलेलं आहे पाठोडे रस्सा, कुठं डुबुकवड्या म्हणता, कुठं मासवडी म्हणता, प्रत्येक भागात वेगळं वेगळं. तुमच्याकडं काय म्हणता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पहा आपली आमटी पण छान आता इथं उकळलेली आहे आणि त्याच्यामध्ये ह्या वड्या आपण ह्या अशा बनवून घेऊन टाकत आहोत. कारण तीन पोळ्या आहे, एक एक पोळी लाटून आपण सोडायच्या, एक सोबत सगळ्या सोडायच्या नाही. हे पहा किती छान आपल्या वड्या शिजल्या आहेत आणि वरती तरंगत.